नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत उडदाची भाकरी आणि ठेचा कसा बनवायचा ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी उडदाचं पीठ घेतलंय, फक्त उडीदाचंच पीठ आहे, दळून आणले तर उडीद हे बघा काळं काळं पीठ दिसतंय. तर आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे, कारण उडीद खूप चिकट असतं. आपण पापडाचं जेव्हा पीठ मळतो तेव्हा किती चिकटपणा येतो त्याला. तर हे बघा आता थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेतलं आहे, असा गोळा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. तर एवढ्या पिठाच्या आपल्या चार ते पाच भाकरी होतील एवढं पीठ मळून घेतलं मी. आणि थंडीच्या दिवसामध्ये याची भाकरी खूप छान लागते. हे बघा चपातीपेक्षा मोठा उंडा घ्यायचा आहे, थोडासा मोठा घेतला. आता मी याला पिठामध्ये बुडवून घेणार आहे. उडदाच्या पिठामध्ये किंवा ज्वारीच्या पिठामध्ये याला बुडवून घ्यायचं आहे. थोडंसं असं पसरवून याला परत लाटून घ्यायचं आहे. तर हे बघा लाटून घ्यायची भाकरी आपल्याला. तर आपल्याला एकच साईडने हे भाकरी लाटून घ्यायची, उलटपालट करायचं नाही. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची. हे बघा मस्त भाकरी झालेली आहे. आता आपण याला भाजून घेणार आहोत. तर तवा गरम करत ठेवलाय मी. जी भा भाग आपण लाटून घेतलाय तो भाग वरती ठेवायचा आणि खालचा होता तो खालती टाकायचा तव्यावर. भाकरीसारखं याला पाणी लावून घ्यायचंय, सगळीकडून पाणी लावून घ्यायचंय. थोडंही कोरडा राहिला तर मग ते पांढरट भाग दिसतो. तरी हे बघा जास्त काळसर असा दिसत नाही, बाजरी अशा भाकरीसारखं दिसते हे भाकरी. तर हे बघा आपण भाकरीला पाणी लावून घेतले आणि पलटून घेतली. तर आता दुसऱ्या साईडने आपल्याला भाकरी भाजून घ्यायची. तर उडदाच्या भाकरीसोबत आपण ठेचा देखील बघणार आहोत. उडदाची भाकरी ठेच्यासोबतच छान लागते आणि सोबतीला दही असेल तर दही घ्यायचं. ते बघा मस्त भाकरी एका साईडनं भाजलेली आहे. ही भाकरी थोडीशी काळसरच दिसते आणि उडदाची भाकरी आहे, चांगली भाजून घ्यायची. काळसर झाली तरी चालेल, पण कच्चं जराही राहता कामा नये, कारण उडीद जड पचायला जड असतात आणि पोटात दुखायला नको म्हणून चांगली भाजून घेतली. आता आपण इथे ठेचा बनवतोय. तर त्याच तव्यावर मी मिरच्या घातल्यात. तर हे बघा भरपूर अशा मी एक वाटीभर अशा मिरच्या घातल्यात. आता त्याच्यामध्ये मोठ्या लसणाच्या पाकळ्या सहा सात घातल्यात. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे लसूण आणि मिरची. थोडंसं तेल घातलंय चमचाभर. तेल घातल्यानंतर हे बघा छान तडतड अशा मिरच्या उडतायत. मिरच्या चांगल्या भाजलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी खडे मीठ घातलं एक चमचाभर. तर आपल्या चवीनुसार घालायचे, बारीक मीठ घातलं तरी चालेल. आणि ग्लासने हे रगडून घेतले बघा. खडे मीठ घातल्यावर एक वेगळीच टेस्ट येते. हे आपल्याला असं ग्लासने नसेल रगडायचं तर मिक्सरवर देखील बार बारीक करता येतं.
पण तव्यावर रगडलेला असा ठेचा अगदी भारीच लागतो आणि टेस्टही मस्त लागते. तर हे बघा, आपलं रगडूनही झालेला आहे. आता गॅस चालू केला आहे मी आणि ह्या ठेच्याला परत आपण असं भाजून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार आहे, आपल्याला कूट टाकायचं असेल तर टाकू शकता. तर मी इथे दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि परत हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे तव्यावरच. नसेल कूट टाकायचा, असाच खाल्ला तेल टाकून तरी चालतो, पण ह्या मिरच्या खूप तिखट आहेत, याच्यासाठी मी कूट टाकले आणि हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. हे आठ दिवस तरी ठेचा फ्रीजच्या बाहेर राहतो आणि छान लागतो. उडदाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी किंवा डाळ भात याच्यासोबत देखील हा ठेचा छान लागतो. तर हे बघा, उडदाची भाकरी आणि ठेचा मस्त तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.